काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या अनुषंगाने नाशिक येथे धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या नियोजनासाठी पद्मालय विश्रामगृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती लाभणार असून या नियोजनासाठी पद्मालय विश्रामगृह येथे या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष रमेश मकासरे, महानगराध्यक्ष अनिल अडकमोल, शहर अध्यक्ष मिलिंद सोनवणे, ग्रामीण विभागाचे जिल्हाध्यक्ष आनंद खरात यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक एक मार्च रोजी दुपारी दोन वाजता ही बैठक पार पडली असून या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगराध्यक्ष अनिल अडकमोल यांनी माहिती माहिती दिली आहे.
दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या अनुषंगाने जागतिक धम्म परिषदेचे आयोजन त्या ठिकाणी भव्य दिवस स्वरूपात कान्हेरे चौक <clears throat> गोल क्लब मैदान नाशिक येथे संपन्न होत आहे. या उद्घाटनाला, या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, दादा भुसे, गिरीशभाऊ महाजन यांच्यासह केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या थाटात हा संपन्न होत आहे. आणि त्या अनुषंगाने जिल्हाभरातून जास्तीत जास्त महिला असतील, भगिनी असतील, पुरुष असतील या बौद्ध महासभेला, जागतिक बौद्ध महासभेला यावं यासाठी आज त्या ठिकाणी आमची बैठक संपन्न झालेली होती पद्मा रेस्टॉरंट गृह येथे. आणि आमचं आव्हान आहे समाजातील सर्व घटकाला की आपण जागतिक बौद्ध परिषदेला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं. या सक ठिका या संदर्भामध्ये ज जळगाव शहरातील जे सलमीरा भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मोठा प्रचार प्रसार हा सुरू आहे की त्या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सालाबादाप्रमाणे दरवर्षी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करत होते. त्याच अनुषंगाने आमचे नेते केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या त्या ठिकाणचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनासाठी एक त्या ठिकाणी मोठं भव्य दिव्य एक बौद्ध महासम महासभेचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
कुठे केलंय भाऊ?
गोल क्लब गोल गोल क्लब मैदान नाशिक हे भव्य दिव्य या ठिकाणी मैदान आहे. त्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रमसुद्धा मोठा आयोजित या ठिकाणी करण्यात आला आहे. सचिन जे भीम गायक आहे सचिन बेंद्रे म्हणून यांचा भव्य दिव्य त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.